नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. Sonal_Vlogsच्या आजच्या आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये मी सोनल तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर सगळ्यांना समजलं असेल व्हिडिओच्या थंबनेलवरून की आजचा व्हिडिओ हा ऑनलाईन शॉपिंगबद्दल आहे. आजही अनेक महिलांच्या मनामध्ये ऑनलाईन शॉपिंगबद्दल भरपूर प्रकारचे प्रश्न किंवा भीती दडलेली असते, तर त्याचं निरसन मी आज करणार आहे. तुम्ही ऑनलाईन शॉपिंग करण्यासाठी आपण ॲमेझॉन, फ्लिपकार्ट, नायका, मीशो यासारख्या अनेक ई-कॉमर्स वेबसाईटचा किंवा ॲप्लिकेशनचा वापर करत असतो. परंतु आज घराघरामध्ये पोहोचलेला मीशो ॲप, जे की आज प्रत्येक महिलेच्या अँड्रॉइड फोनमध्ये आहे, परंतु त्याचा वापर ते करत नाहीत. फक्त आपण काय करतो की स्क्रोल करून करून ते प्रोडक्ट बघतो, चेक करतो, हे असं आहे, ह्याची प्राईस बघ, त्याची प्राईस बघ, परंतु ऑर्डर मात्र कधी करत नाही. तर आज ऑर्डर कशी करायची, त्याचबरोबर त्याचे प्रोडक्ट कसे येतात, चांगले असतात की नाही, जर काही प्रॉब्लेम आला तर काय करायचं, हे सगळं मी तुम्हाला या व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी एक विनंती करते की तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, त्याचबरोबर व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर जरूर करा. चला, सगळ्यात अगोदर I hope की तुमच्याकडे मीशो ॲप असेल, जर नसेल तर तुम्ही प्ले स्टोअरवरती जाऊन मीशो हे ॲप्लिकेशन डाउनलोड करू शकता. तर माझ्याकडे ऑलरेडी ते आहे, तर आपण ओपन करूया. तर या ठिकाणी हे मीशोचं ॲप्लिकेशन आहे आणि सुरुवातीला तुम्ही पाहताय की महा इंडियन सेविंग सेल 2 ते 4 ऑगस्टमध्ये हा सेल लागणार आहे. म्हणजेच काय की अप टू 70% ऑफ प्राइजेस या ठिकाणी तुम्हाला मिळतात आणि त्यामध्ये छान छान प्रोडक्ट्स तुम्ही परचेस करू शकता. तर आता या ठिकाणी तुम्ही पहा, मीशोवरती तुम्ही काय काय परचेस करू शकता. तर सगळ्यात आधी हे कॅटेगरी आहे, सेकंड नंबरचं ऑप्शन. तर इथे तुम्ही पाहू शकता पॉप्युलर जे काही कुर्ती, साडीज किंवा वुमन्स वेस्टर्न वेअर जे आपण म्हणतो, जीन्स टॉप वगैरे, मेन्सचं सगळं असतं, किड्सबद्दल पण असतं. होम किचन अप्लायन्सेसमध्ये तुम्ही पाहू शकता या ठिकाणी जे काही आपल्याला किचनमध्ये ज्या काही वस्तू लागतात किंवा होम डेकोरेशनसाठी आपण काही वस्तू या ठिकाणी ऑर्डर करू शकतो, शोपीस वगैरे वगैरे असं. Then beauty हेल्थबद्दल पण अनेक गोष्टी या ठिकाणी असतात, ज्वेलरी असतात, बॅग्स, इलेक्ट्रॉनिक वस्तू, स्पोर्ट, फिटनेस, कारबद्दल किंवा मोटर बाईकच्या ॲसेसरीज जे असतात ते. त्यानंतर ऑफिस सप्लायर्स, ग्रोसरीसुद्धा या ठिकाणी अवेलेबल आहे, पण अजून ग्रोसरीसाठी पूर्ण ऑल ओव्हर इंडियामध्ये डिलिव्हरी दिलेली नाही आहे त्यांनी, लवकर ते चालू होईल. Then books, pet supplies आणि म्युझिकल इन्स्ट्रुमेंट अशा पद्धतीचे वेगवेगळे कॅटेगरीज आहेत आणि इथे तुम्हाला सगळे प्रोडक्ट्स तुम्ही बाय करू शकता. तर सुरुवातीला आता काय करायचं की अगोदर तुम्हाला जर एखादी गोष्ट ऑर्डर करायची आहे तर काय करणार तुम्ही, सपोज आपण बघूया मला कुर्ती ऑर्डर करायची आहे, तर कुर्ती ऑर्डर करण्यासाठी आपण इथे टाकूया डिरेक्टली कुर्तीज. ओके, तर कुर्तीज फॉर वुमन, ठीक आहे. तर अशा पद्धतीने हे सगळं कुर्तीजचं पेज जे काय आहे ते सगळे या ठिकाणी कुर्तीज येतात आणि तुम्ही तुमच्या चॉईसने या ठिकाणी पाहू शकता. तर आता ऑर्डर करताना काय लक्षात ठेवायचं हे मी तुम्हाला सांगते. तर सगळ्यात अगोदर हे जे रेटिंग दिसते तुम्हाला हे ग्रीन कलरमध्ये, इथे बघा, इथे फर्स्टला हे 3.9 आहे, इथे 4 पॉईंट आहे, 4.1 आहे, 3.8 आहे, हे 4.3 आहे, 4.1 आहे. तर अशा पद्धतीने रेटिंग चेक करायचे असतं आणि मॅक्झिमम 3.8च्या वरती, अबोव 3.8च्या वरती जे रेटिंग असतात मॅक्झिमम, तर त्याच ज्या काही कुर्तीज असतील किंवा ज्या वस्तू असतील ते त्यांना जास्त करून प्रायोरिटी द्यायची असते. तर फॉर एक्झाम्पल आता या ठिकाणी पाहतो मी, हे 4 पॉईंट रेटिंग आहे आणि रेटिंग 24,249 लोकांनी याला रेटिंग केलेलं आहे. तर ह्या कुर्तीला आपण पाहूया, त्याची प्राईस आहे 514 रुपये. तर अशा पद्धतीने तुम्हाला याच्यामध्ये काय मिळणार की बघा, हे कुर्ती विथ दुपट्टा अशा पद्धतीने तुम्हाला मिळणार आहे. याच्यामध्ये हे साईजचं असतात. Then तुम्हाला याचा रिव्ह्यू पाहायचा असेल तर या ठिकाणी तुम्ही खाली स्क्रोल करून इथे सगळे रिव्ह्यूज दिलेले असतात आणि या ठिकाणी तुम्ही पाहू शकता की कोणी काय लिहिलं आहे त्या प्रोडक्टबद्दल किंवा यूज केल्यानंतर घातल्यानंतर ते कसं दिसतं तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. छान दिसतोय, मस्त दिसतोय. Then तुम्हाला जर हे नाही आवडलं तर बॅग घेऊन परत तुम्ही दुसरा अगेन चॉईस करू शकता. तर कमी किमतीमध्ये तुम्ही इथे फिल्टर वगैरे पण लावू शकता. वरती इथे ऑप्शन आहेत सॉर्ट करायचं, price low to high, high to low, रेटिंग्सवरती किंवा नवीन जे कलेक्शन आलेलं आहे त्याच्यावरती, अशा पद्धतीने. Then आता इथे बघा, हे नायरा कटचं जे आलियाचा कुर्ता आहे तर ते सुद्धा त्याच्यावरती सुद्धा छान असं ऑफर चालू आहे. तर त्याची ऑलरेडी त्याची प्राईस काय आहे आता इथे दर 2 तासासाठी सुद्धा काही ठिकाणी ऑफर असतात, म्हणजे रेट कमी केलेला असतो. तर इथे तुम्ही पाहू शकता ह्याची प्राईस काय आहे 542, म्हणजे 542 रुपीज याची प्राईस आहे. पण आता हे 5 मिनिट राहिलेत फक्त, 5 मिनिटामध्ये जर तुम्ही ऑर्डर केलं तर तुम्हाला हे फक्त 489ला मिळणार आहे. त्याचबरोबर या ठिकाणी स्पेशल ऑफर्स तुम्हाला पाहू शकता तुम्ही, get extra 34 rupees off. कधी की जेव्हा तुम्ही ऑनलाईन पेमेंट करणार या ऑर्डरचं तेव्हा तुम्हाला अजून 34 रुपीज ऑफ मिळणार आहे. त्याचबरोबर जर तुम्ही हे प्रोडक्ट फक्त रॉंग आणि डिफेक्ट असेल तरच रिटर्न केलं तर 5 रुपीजचा एक्स्ट्रा डिस्काउंट मिळणार आहे. तर शक्यतो हे जे एक्स्ट्रा 5 रुपीज म्हणजे ओनली रॉंग किंवा डिफेक्ट आयटम आहे हे शक्यतो टाळायचंच, म्हणजे जेणेकरून आपल्याला नाही आवडलं प्रोडक्ट तर आपण रिटर्न करू शकतो. पण हे ऑनलाईन पेमेंटचं तुम्ही करू शकता, तुम्हाला अगेन 34 रुपीजचा डिस्काउंट मिळतो. ओके, तर आता हे फॉर एक्झाम्पल मी तुम्हाला हे जे काही कुर्ती आहे तर ते आपण बघूया कशा पद्धतीची आहे. तर या ठिकाणी हे रिव्ह्यूज बघा, भरपूर छान छान रिव्ह्यूज आहेत या ठिकाणी आणि अशा पद्धतीने हे तुम्हाला मिळतं मस्त असं छान कपडा पण मस्त आहे याचा आणि कलर वगैरे छान आहे. तर तुम्ही अशा पद्धतीने ह्या इमेजेस पाहून ऑर्डर करू शकता. तर या ठिकाणी पहा तुम्ही मस्त लूक येतोय आणि छान दिसतंय. तर अशा पद्धतीने तुम्ही आता तुम्हाला साईज कोणती लागते तर हे तुम्हाला माहीत असायला हवं. तर S, M, L, XL, double XL आणि हे ट्रिपल XLपर्यंत याच्यामध्ये साईजेस अवेलेबल आहेत. तर फॉर एक्झाम्पल मला एम साईज लागतं तर मी एम साईज या ठिकाणी सिलेक्ट करते. Then खाली बघा तुम्ही ॲड टू कार्ट असा ऑप्शन आहे, ॲड टू कार्टवरती घ्यायचं. त्यानंतर इथे तुम्हाला ऑप्शन असतो, मी जे सांगितलं की ओनली रॉंग आणि डिफेक्ट आयटम्स, तर याच्यावरती क्लिक न करता याच्यावरतीच ठेवायचं ऑल रिटर्न्सने आणि ॲड टू कार्ट करायचं. आता कार्टमध्ये गेल्यानंतर वरती तुम्ही बघता हे बास्केटमध्ये एक आयटम ॲड केलेला आहे असं आपल्याला दिसतंय. इथे क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथे आपण जे आता सिलेक्ट केलेला टॉप आहे तो टॉप दिसणार आणि इथे तुम्हाला बघा टॉप टोटल डिस्काउंट 53%, 489ला हा कुर्ता पडणार आहे. तर त्याचनंतर आपण कंटिन्यू करणार.
कंटिन्यू केल्यावरती या ठिकाणी ॲड्रेस तुम्ही सर्च करू शकता, ज्या ॲड्रेसवरती तुम्हाला डिलिव्हर करायची आहे ऑर्डर. तर मी या ठिकाणी माझा ॲड्रेस सिलेक्ट करते आणि डिलिव्हर टू this address करते. Then आता या ठिकाणी तुम्ही पाहू शकता की सिलेक्ट पेमेंट मेथड. आता पेमेंट मेथड मी तुम्हाला सांगितलं की जर तुम्ही कॅश ऑन डिलिव्हरी पण अवेलेबल असते मीशोवरती आणि then online पण पे करू शकता. तर कॅश ऑन डिलिव्हरीसाठी इथे 489चं जर तुम्हाला ती वस्तू 489लाच पडेल एवढी जर तुम्ही केलं तर, आणि ऑनलाईनचं पेमेंट केलं तर तुम्हाला ते 455 रुपीजला फक्त पडणार आहे कुर्ता. ओके, तर इथे कंटिन्यू करायचं आणि तुम्ही पाहू शकता या ठिकाणी ऑनलाईन पेमेंट असं करायचं. ठीक आहे. Then आता तुम्हाला होम डेकोर वस्तू वगैरे पाहिजे असेल किंवा तुम्हाला आता हे प्रोडक्ट आहेत, तुम्हाला आवडलं एखादं प्रोडक्ट, तर हे प्रोडक्ट तुम्हाला आवडलं, हा कुर्ता आहे, कुर्ती विथ पॅन्ट आहे, हे फक्त 297 रुपीजला आहे. जर ऑनलाईन पेमेंट केलं तर तुम्हाला हे पडणार आहे 20 रुपीज एक्स्ट्रा ऑफ मिळणार आहेत, म्हणजे तुम्हाला 277ला पडणार आहे. त्याचबरोबर ह्याच्यामध्ये सायझेसवरती प्राइजेस डिपेंड आहेत, म्हणजे कसं एक्स साईज म्हणजे एकदम स्मॉल साईज, स्मॉलपेक्षा पण कमी, ते 297ला आहे. Then जशी साईज वाढली तशी प्राईस पण वाढणार आहे. एस साईज घेतली तर 304 रुपयाला, एम साईज घेतली तरी 304 रुपयाला, बाकी सगळ्या साईजेस पुढचे 304 रुपयाला पडणार आहे. म्हणजे आता एम साईज मला लागते तर एम साईज आपण इथे खाली आधी चेक करूया कसं आहे प्रोडक्ट ते. त्या ठिकाणी तुम्ही पाहू शकता मस्त छान रिव्ह्यू आहे, दिसायला पण सुंदर लुक दिसेल आणि क्लोथ पण चांगलं वाटतंय. त्यामुळे मग तुम्ही अशा पद्धतीने हे सिलेक्ट करू शकता आणि ऑर्डर करू शकता. आता सपोज एखादी ऑर्डर जर तुम्हाला नाही आवडली, एखादं प्रोडक्ट आले आणि तुम्हाला नाही आवडलं तर ते रिटर्न कसं करायचं किंवा मग त्याचं काय करायचं, तर ऑब्व्हियसली हे मीशो जे ॲप आहे त्याच्यामध्ये तुम्हाला 7 डेज रिटर्न आहे, म्हणजे ऑर्डर मिळाल्यानंतर तेव्हापासून तुम्ही 7 दिवसाच्या आत कधीही ते रिटर्न करू शकता. त्याचबरोबर तुम्हाला त्याचं फुल रिफंडसुद्धा मिळतं, म्हणजे असं काही नाही की पैसे कट होतात वगैरे. म्हणजे बाकीच्या इतर ॲपला काय होतं कधी कधी की त्यांचे काही चार्जेस असतात नाही का, कॅन्सलेशन चार्जेस असतात, तर त्यांच्यामधनं ते कुरिअर चार्जेस वगैरे किंवा काही त्यांचे जे काही चार्जेस आहेत ते कट करतात. पण मीशोवरती तसं नाही आहे. मीशोला तुम्ही जेवढं पेमेंट केलेलं आहे तेवढं सगळं तुम्हाला फुल रिफंड मिळतं, त्यामुळे त्याचंही काही टेन्शन नाही आहे. आणि विदिन 24 आवर्स तुम्ही जर ऑनलाईन पेमेंट केलं असेल तर तुम्हाला विदिन 24 आवर्स ते पेमेंट रिफंड केलं जातं. आणि छान आहे, मस्त ॲप आहे. मी तरी जास्त करून ऑनलाईन शॉपिंगच प्रेफर करते, कारण आपल्याला जास्त बाहेर जायला जमत नाही आणि सारखं सारखंच मग कोणाला बाहेर जरी गेलं तरी आपल्याला भरपूर असं कलेक्शन पाहायला मिळत नाही. आणि इथे कसं असतं, सेल असतात, सेलवरती आपण कधीही एनी टाईम ऑर्डर करू शकतो. आपल्याला जी पाहिजे ती वस्तू आपण चॉईस करून ठेवू शकतो आणि जेव्हा आपल्याकडे बजेट असेल आपलं त्यावेळेस आपण ते ऑर्डर करू शकतो. त्यामुळे अशा पद्धतीने हे ऑनलाईन शॉपिंग मी प्रिफर करते. तर हा कुर्ता पण तुम्ही पहा, मस्त दिसतोय, छान आहे. आणि याच्यावरती पण कुर्ती विथ पॅन्ट आहे आणि फक्त 311 रुपीजला आपल्याला मिळणार आहे. तर अशा पद्धतीने भरपूर प्रकारच्या गोष्टी. आता आपण होम डेकोर पाहूयात. होम डेकोरमध्ये सुद्धा तुम्हाला अगदी कमी किमतीमध्ये खूप छान वस्तू पाहायला मिळतात. तर इथेसुद्धा तुम्ही सर्च करू शकता.
होम डेकोरच्या वस्तू वगैरे. तर कॅटेगरीजमध्ये जाऊनच आपण पाहूया. तर हे होम डेकोर्स इथे, तर इथे तुम्हाला काय पाहिजे, होम डेकोरमध्ये आर्टिफिशियल प्लांट्स आहेत, पूजा नीड्स आहे, व्ह्यू ऑल करूया आपण, म्हणजे सगळं जे काही आपल्याला घर सजावटीसाठी लागतं ते सगळं या ठिकाणी येईल. ठीक आहे. तर या ठिकाणी तुम्ही पाहता हे छान छान आयडल्स आहेत असे, जे काही आपण शोकेसवरती किंवा शोपीस म्हणून ठेवू शकतो. छान असं हे महात्मा गांधीजींचा संदेश देणारे तीन बंदरचा हे काही आहे सेट, तो छान एकदम फक्त आणि फक्त 126ला आणि ऑनलाईन पेमेंट केलं तर 110 रुपीजला तुम्हाला मिळणार आहे. त्याचबरोबर मिशोवरती फ्री डिलिव्हरीसुद्धा असते, म्हणजे डिलिव्हरी चार्ज एक्स्ट्रा पे करावे लागत नाहीत तुम्हाला. हां, आणि खाली हा जो तुम्हाला ऑप्शन दिसतोय हा अर्नचा, काय अर्न की 11 पॉईंट्स तुम्हाला मिळणार. तर हे 11 पॉईंट्स म्हणजे काय, एक smart coin is equal to one discount rupees one discount on next order. म्हणजे हे 11 रुपयाचे कॉईन, हे प्रोडक्ट तुम्ही डिलिव्हर तुम्हाला जेव्हा भेटेल तर त्याचं जे 7 डेज रिटर्न असतं, हे रिटर्नचं पिरियड संपल्यानंतर म्हणजे ते प्रोडक्ट जर तुम्ही ठेवलं तुमच्याकडे तर तुम्हाला त्याच्यानंतर हे 11 रुपीज मिळणार आहेत. हे 11 रुपीज हे तुमच्या डायरेक्ट या वॉलेटमध्ये जमा होतात मिशोच्या आणि ते तुम्ही नेक्स्ट ऑर्डरला यूज करू शकता. म्हणजे 11 रुपीज तुमच्या नेक्स्ट ऑर्डरला मायनस होणार. ठीक आहे. तर अशा पद्धतीने हे सुद्धा खूप छान आहे, याचे रिव्ह्यूसुद्धा तुम्ही पाहू शकता की अगदीच मस्त आणि क्यूट क्यूट छान दिसत आहेत. हे शोपीस म्हणून आपण नक्कीच वापरू शकतो. त्याचबरोबर अशा पद्धतीने भरपूर प्रकारचे या ठिकाणी ऑप्शन आहेत. आता हे जे आहे ना, हे मी परचेस केलेलं आहे, मी याचा रिव्ह्यू देईल तुम्हाला कसं आहे काय, पण मी अजून ते लावलेलं नाही आहे भिंतीला, त्यामुळे मी अजून म्हणजे हे नाही केलं. पण लवकरच तुमच्यासोबत मी काही जे मिशोवरून प्रोडक्ट ऑर्डर केलेले आहेत तर ते सगळे तुमच्यासोबत शेअर करेल, लवकरच त्याचा व्हिडिओ आपण घेऊया. तर अशा पद्धतीने हे मस्त ॲप आहे, तुम्ही सहज यूज करू शकता आणि कोणालाही कळेल. याच्यामध्ये लँग्वेजसुद्धा तुम्ही सिलेक्ट करू शकता, मराठीमध्ये सुद्धा आहे आणि छान सगळीकडे डिलिव्हरी होते ऑल इंडिया, जसं पाहिजे तसं तुम्ही ऑर्डर करू शकता. तर अशा पद्धतीने हे ॲप आहे, खूप हेल्पफुल आहे आणि छान आहे. तर तुम्ही नक्कीच एकदा वापरून पहा, काही गोष्टी ऑर्डर करून बघा, कारण तुमचे पैसे कुठेही जाणार नाही आहेत. जरी तुम्हाला नाही आवडले तरी तुम्ही हे 7 डेजमध्ये रिटर्न करू शकता. ठीक आहे, चला व्हिडिओ हेल्पफुल वाटला असेल तर एक लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून आभार. भेटूया लवकरच पुढच्या अशा नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद, बाय बाय.